ठाण्यातील वर्तकनगर येथे कर्नाटक बँकेत मनसेने आज एक पत्र दिले. त्यानंतर एका आठवड्यात आम्ही मराठी बोर्ड नक्की करतो असे आश्वासन बँकेच्या माध्यमातून देण्यात आले. त्यानंतर मराठीमध्ये आम्हास काय अपेक्षित आहे निदर्शनास आणून दिल्यानंतर शाखा व्यवस्थापकाने आम्ही ह्या सर्व गोष्ट करून घेतो असे आश्वासन मनसे ठाणे शहर अध्यक्ष रवींद्र मोरे यांना दिले. यावेळी शाखा व्यवस्थापक ह्यास मनसेच्या वतीने मराठी बाराखडीचे पुस्तक देण्यात आले. इंग्रजी बोर्ड हटवण्यात आला, इंग्लिश नावाची पाटी काढून टाकण्यात आली. हे आंदोलन ठाणे शहर अध्यक्ष रवींद्र मोरे यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आले. यावेळी रवींद्र सोनार, जिल्हा सचिव पुष्पक विचारे व सुशांत डोंबे, उपशहर अध्यक्ष निलेश चौधरी, स्वप्नील महिंद्रकार, सागर भोसले, संदीप शिरवळे आदी मान्यवर उपस्थित होते.
पुन्हा एकदा आता दुसऱ्या बँकेकडे धडक मोर्चा काढण्यात आला मनसेकडनं. कर्नाटक बँक आहे खास करून पहिल्याच वाद आपला.
कर्नाटक बँकेला म्हणजे कर्नाटकाला तुम्हाला माहिती आहे मराठीची ॲलर्जी आहे लोकांना, म्हणून आज आम्ही इथे आलोय. त्यांना आपण इथे आल्यानंतर लक्षात आलं की जे बँकेचे प्रमुख म्हणजे जे व्यवस्थापक आहेत ते मराठी आहेत, कांबळी आहेत, म्हणून थोडासा आमचाही थोडासा आम्ही थोडा राग हे केला. तर पण बँकेत बघितलं तर सगळं इंग्लिशमध्येच आहे. तर त्यांना आम्ही आता सांगितलं प्रेमाने, आज बोलो आज जोडून, उद्या आज सोडून येऊ तेव्हा त्यांना बाराखडीचं पुस्तक दिलंय की हे पुस्तक घ्या, ह्याच्यात मराठी काय काय लिहिलं जातं त्याच्यात ह्याच्यात बघितलं त्यांनी सगळं इंग्लिशमध्ये, हेल्मेट काढा तुम्ही, हिंदीमध्ये लिहिलं आहे. पण बोललो ना मराठीचा ह्या लोकांना काय त्रास आहे मला माहीत नाही, परंतु आज सांगितलंय ज्यावेळेला आम्ही एक आठवड्याने येऊ तेव्हा जर इथे हे आम्हाला दिसलं नाही, जर मराठी बोर्ड वगैरे दिसले नाही तर मग तुम्हाला बाकी काय सांगायला नको कोणाला, आम्ही आमच्या पद्धतीत काम करणार. बँक याचा अर्थ असा नाही की यांनी काही करायचं. महाराष्ट्रात तुम्ही येता आणि RBIच्या गाईडलाईन्स आहेत, त्याचा मराठीचा वापर हा झाला पाहिजे. महाराष्ट्र गव्हर्नमेंटने पण सांगितलंय ना, आता जर आमच्या राजसाहेबांनी सांगितलंय तर मराठी हे सर्व बँकेमध्ये झालंच पाहिजे, हा आमचा आग्रह आहे, नाही अट्टहास आहे की तुम्हाला करायचंच आहे आणि ते आम्ही करून घेणार.
सीमा भागामध्ये जास्त प्रमाणात पाहिलं जातं, मराठी माणूस गेल्यानंतर कंडक्टर असेल किंवा बस चालक यांना मारहाण होते कन्नड भाषेवरून, त्यामुळे आता कुठेतरी या कर्नाटक बँकेमध्ये सुद्धा मराठीची सक्ती असली
करावं लागणार त्यांना. इथे महाराष्ट्रात आहे ना, महाराष्ट्रात ते धंदा करताय ना, व्यवसाय करताय ना, तुम्हाला करावाच लागणार. ते तुमचं तुमचं काय ते तुम्ही तुमच्या तुमच्या तिकडे बघा. इथे महाराष्ट्रात तुम्ही व्यवसाय करताय तर मराठीचा मान ठेवला गेलाच पाहिजे. मराठीचा अवमान आम्ही सहन करणार नाही. त्यांचे जे अधिकारी कर्मचारी आहेत यांनी मराठी भाषेचा मान ठेवलाच पाहिजे आणि ते आम्ही त्यांना समजावून सांगितलं आणि त्यांनी मान्य केले. ते तुमच्या समोर देखील बोललेत, कॅमेऱ्यासमोर बोललेत की हे मी करणार आणि त्यांना ते करावंच लागणार आहे.
कोणकोणत्या गोष्टी अशा निदर्शनास आल्या जेणेकरून या ठिकाणी मराठी नाहीये, वारंवार सांगावं लागतं?
तिथे आपले जे कॅलेंडर असतं आपलं, जे तारखा वगैरे ते पण मराठीत नाही आहे. कुठलीच गोष्ट मराठीत नाही आहे.
सूचना फलक मराठीत नाही आहेत. त्यांचे ते डेस्कवरचे ते नंबर आपले हे असतात, नावाचे हे असतात पाट्या, त्या मराठीत नाही आहेत. मॅनेजरची पाटीच मी बघितली, ती इंग्लिशमध्ये होती, ती मी त्वरित ती काढून टाकली. त्यांना बोललो ही पहिली काढून टाका. ती त्यांना बोललो पहिली मराठी, एक साईड मराठी ठेवा. एक तुम्हाला इंग्लिशच्या बद्दल प्रेम आहे, तुमच्या त्या भाषेबद्दल प्रेम आहे तर ते करा, परंतु एक साईड मराठी ही असलीच पाहिजे.
ओके.